वाल्मी कराड हा फरार असताना दिंडोरीच्या आश्रमात पंधरा आणि सोळा डिसेंबरला आला होता सतरा डिसेंबरला दिंडोरी आश्रमातून तो निघाला आणि एक धक्कादायक माहिती अशी आता समोर आलेली आहे की सतरा तारखेला तो दिंडोरी आश्रमातून निघाल्यावर नाशिक शहरामध्ये शरणपूर रोडला हस्तरेषा तज्ज्ञांकडेही तो गेलेला होता हस्तरेषा तज्ञांकडे आपले भविष्य बघण्यासाठी तो गेलेला होता आणि एकतर खंडण्या मागायच्या दुसऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करायची आणि आपलं भविष्य कसं चांगलं आहे पुढे आपल्या भविष्यात काय आहे हे बघायला हस्तरेषा तज्ञांकडे जायचं एवढं गुन्हेगारी मानसिकता किंवा क्रूरता येते कुठून मला वाटते की नाशिक पोलिसांनी तातडीनं जे आहेत शरीरपूर पोलीस पोली स्टेशनचे हद्दीतील सतरा डिसेंबर दोन हजार चोवीसचे चे सीसीटीव्ही जे आहेत ते तपासावेत आणि वाल्मिक कराड जो फरार होता तो कुणाकुणाकडे गेला कुठल्या अस्त तज्ञांकडे गेला त्यांच्यावर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे